अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one. भोसरीचे आमदार महेश लांडगे यांच्या प्रयत्नातून केलेल्या प्रत्येक प्रकल्पाला खासदार शिवाजीराव आढळराव यांनी विरोध केलाय. महेश दादांना टार्गेट केलं, त्यांच्या विरोधात त्यांच्या विरोधात पत्रकबाजी केली. आता आढळराव यांचा प्रचार कसा करायचा अशी आक्रमक अशी आक्रमक भूमिका घेत भोसरीतील नगरसेवकांनी आढळराव यांचा प्रचार करण्यास नकार दिलाय. दरम्यान महेश लांडगे यांनी युतीची भूमिका पार पाडण्याची सूचना आपल्या समर्थकांना केली आहे. खासदार शिवाजीराव आढळराव यांची काल उमेदवारी जाहीर झाली. त्यानंतर तातडीने भोसरीतील भाजप नगरसेवकांची बैठक देखील झाली. आमदार महेश लांडगे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीला महापौर राहुल जाधव, माजी महापौर नितीन काळजे, स्थायी समिती सभापती विलास मडिगेरी, माजी सभापती सीमा सावळे, नगरसेवक विकास डोळस यांच्यासह भोसरीतील सर्व आजी माजी नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी उपस्थित होते. भोसरीतील प्रत्येक प्रकल्पाला खासदार आढळराव यांनी विरोध केला होता. सुलभा उबाळे यांनी देखील सातत्याने आमदार महेश लांडगे यांना टार्गेट केलं, खोटे नाटे आरोप केले. आता त्यांचा प्रचार आता त्यांचा प्रचार कसा करायचा? लोकांसमोर त्यांच्यासाठी मतं मागायला गेल्यावर लोक प्रश्न विचारतील. आमच्या नेत्यांना सातत्याने पाण्यात बघितलं जात असलं तरी आम्ही प्रचार कसा करायचा, असा सवाल नगरसेवकांनी केलाय. तसेच आढळराव यांनी अगोदर केलेले सर्व आरोप मागे घ्यावेत, महेश दादांना विश्वासात घ्यावं, त्यानंतर आम्हाला प्रचार करायला सांगा, अशी भूमिका नगरसेवकांनी घेतली आहे. आमदार महेश लांडगे यांनी भाजप शिवसेनेची युती झाली आहे, त्यामुळे सर्वांनी युतीचा धर्म पाळा असे आवाहन केलंय असं आवाहन केलंय. star city one साठी रेशम अंबादास, पिंपरी चिंचवड.